नमस्कार मित्रांनो, आज आपण एका खूप गरजेच्या आणि सध्या प्रचंड चर्चेत असलेल्या विषयावर बोलणार आहोत आणि तो म्हणजे वजन कमी करण्यासाठी वापरलं जाणारं एक विशेष औषध, ज्याचं नाव सध्या सगळीकडेच गाजतंय, Ozempic. हल्ली तुम्ही कुठेही बघा, सोशल मीडियावर, ऑफिसमध्ये, गप्पांमध्ये, बागेत चालताना, अगदी पार्लरमध्ये केस कट करताना सुद्धा वजन कमी करण्याच्या या नव्या जादुई उपायाबद्दल चर्चाही असतेच. अगं फलाना किती सडपातळ झाला, काय सिक्रेट आहे त्याचं, Ozempic घेतलंय म्हणे, अशी कुजबूज आता सर्वत्रच ऐकायला मिळते. पण खरंच हे Ozempic म्हणजे नक्की काय आहे? ते इतकं प्रभावी आहे का? सगळ्यांसाठी सुरक्षित आहे का? आणि सगळ्यात महत्वाचं, हे आपल्यासाठी खरंच गरजेचं आहे का? चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये या सगळ्या गोष्टी जाणून घेऊया. नमस्कार, मी avdhootkadam आणि तुम्ही पाहतात yaboluya. तर मित्रांनो, गोष्ट सुरू होते तिथून जिथून हे औषध आलं. Ozempic नावाचे हे औषध मुळात अमेरिकेत 2017 साली FDA कडून मंजूर झालं. पण लक्षात ठेवा, हे औषध मुळात वजन कमी करण्यासाठी बनवलं गेलं नव्हतंच. हे औषध आहे टाईप 2 डायबिटीज असलेल्या लोकांसाठी, म्हणजे ज्यांचं शरीर इन्सुलिन नीट तयार करत नाही आणि त्यामुळे त्यांचं रक्तातलं साखरेचं प्रमाण नियंत्रणात राहत नाही, अशा लोकांना हे औषध देण्यात येतं. Ozempic मध्ये ना एक घटक असतो, सेमाग्लुटाइड. तो आपल्या शरीरातल्या GLP-1 नावाच्या हॉर्मोन सारखं वागतो. जेव्हा तुम्ही काही खाता तेव्हा हे हॉर्मोन आपल्या पॅनक्रियासला सिग्नल देतं, इन्सुलिन तयार कर, आणि हे इन्सुलिन आपल्या रक्तातली साखर नियंत्रणात ठेवतं. त्याच वेळी हे हॉर्मोन आपल्या मेंदूला सुद्धा सांगतं की भूक लागलेली नाहीये. म्हणजे काय, आपोआप आपण कमी खायला लागतो आणि हेच वजन कमी होण्याचं गुपित आहे. तुम्ही खाणं कमी करता आणि शरीरातलं फॅट वापरलं जातं आणि त्यामुळेच वजन झपाट्याने कमी होऊ लागतं. आता लक्षात घ्या, ही सगळी प्रक्रिया अगदी नैसर्गिक वाटते, पण यात एक मोठा धोका आहे. कारण हे जे शरीराला सिग्नल देतंय ते आहे औषध. आपण स्वतःहून काहीही बदल करत नाहीये, तर हे औषध आपल्या मेंदूला सांगतंय की भूक नाहीये आणि त्यामुळे शरीर वेगळं वागायला लागतं. आता या औषधाचा वापर वजन कमी करण्यासाठी सुरू झाला तेव्हा लोकांना वाटलं, अरे वा, ही तर जादू आहे, एक इंजेक्शन आठवड्यातून एकदा घ्या आणि वजन कमी व्हायला सुरुवात. सेलिब्रिटींनी हे वापरलं आणि लोक त्यांनाही फॉलो करायला लागले. हॉलिवूडमध्ये Sharon Osbourne, Amy Schumer, Kim Kardashian यासारख्या मोठ्या नावांनी सुद्धा हे इंजेक्शन वापरल्याचं जाहीर केलं आणि बघता बघता सोशल मीडियावर एक नवा हॅशटॅग ट्रेंड सुरू व्हायला लागला, hashtag Ozempic body, hashtag Ozempic face.
आणि बघता बघता बॉलिवूडमध्ये ही चर्चा सुरू झाली. करण जोहर, राम कपूर, नीता अंबानी, कुशा कपिला, एकता कपूर या सगळ्यांचं वजन कमी झाल्यावर लोक हेच म्हणू लागले की हे काही व्यायामानं झालेलं नाहीये, हे Ozempicचंच काम आहे. पण खरंच असं आहे का हो? करण जोहरनं स्वतः एका मुलाखतीत सांगितलंय, मी Ozempic घेतलेलं नाहीये, मी आहार बदललाय, नियमित व्यायाम करतोय आणि तंदुरुस्तीवर लक्ष देतोय. म्हणजे काय, सगळं श्रेय आपण औषधाला देतो, पण त्यामागं असते शिस्त, मेहनत आणि संयम. मित्रांनो, आपल्यातल्या अनेकांना वाटतं, अरे हे इंजेक्शन घेतलं तर फुकटचं वजन कमी होईल. पण मित्रांनो, त्याचे दुष्परिणाम देखील आहेत. अनेक लोकांना Ozempic घेतल्यावर मळमळ, उलटी, डायरिया, पोटात दुखणं, भूक पूर्णपणे बंद होणं, चक्कर येणं, थकवा जाणवणं, इथपासून ते केस गळणं, त्वचेवर पुरळ येणं अशा अनेक समस्या जाणवू लागल्यात. काही ठिकाणी म्हणजे विशेषतः ऑस्ट्रेलिया आणि अमेरिका या ठिकाणी काही महिलांना खूप गंभीर त्रास झाला. त्वचेच्या समस्या, हाडांमध्ये कमकुवतपणा, हॉर्मोनल बिघाड आणि काही प्रकरणात हॉस्पिटलमध्ये भरती होण्याची सुद्धा वेळ आली आहे. आणि आता भारतामध्ये मोंजारो नावाचं औषध आलंय, जे Ozempic सारखंच काम करतंय. हे बनवलंय एल लिली कंपनीनं, तेही FDA मान्यता प्राप्त आहे. वजन कमी होण्याच्या चाचण्यांमध्ये 10 ते 15 किलो वजन कमी झाल्याचं दाखवलं गेलंय. पण लक्षात ठेवा, या सगळ्याचा फायदा फक्त त्या लोकांना होतो जे खरोखरच लठ्ठ आहेत, ज्यांचं BMI body mass index खूप जास्त आहे किंवा ज्यांना डायबिटीस सारखी गंभीर आरोग्य समस्या आहे. एक सामान्य आणि आरोग्यदृष्ट्या योग्य असलेला व्यक्ती जो फक्त पोट थोडं वाढलंय म्हणून हे औषध घेतो ना, त्याला त्याचे अधिक नुकसान सहन करावं लागतं. आणि हे नुकसान तात्पुरतं नसेल बरं का, ते दीर्घकालीन सुद्धा असू शकतं. औषध घेतलं आणि वजन कमी झालं ठीक आहे, पण मित्रांनो, जेव्हा ते औषध थांबवलं तेव्हा परत भूक वाढली, परत खाणं वाढलं, परत फॅट जमा होऊ लागलं आणि मग पुन्हा ते इंजेक्शन सुरू करावं लागलं. म्हणजे हे एक सायकल होऊन बसते, जी एकदा सुरू झाली की थांबवणं कठीण होतं. त्यामुळे हे सगळं लक्षात घेऊन आपण काय करायला हवं? आपल्याला पाहिजे असतो कायमस्वरूपी बदल, शाश्वत आरोग्य आणि त्यासाठी शॉर्टकट अजिबात नाही. सेलिब्रिटींनी काय केलं, त्यांनी काय खाल्लं, काय घेतलं यापेक्षा आपल्याला आपल्या शरीराची गरज समजून घ्यावी लागेल. वजन वाढण्याची कारणं वेगवेगळी असतात. काही वेळा मानसिक ताण, काही वेळा थायरॉइड, काही वेळा हार्मोन इम्बॅलेन्स, काही वेळा बसून राहण्याची सवय आणि अनेक वेळा चुकीचा आहार. हे सगळं समजून घेणं महत्वाचं आहे. शरीराचं आरोग्य ही दीर्घकालीन गुंतवणूक आहे आणि त्यासाठी लागतो शिस्तबद्ध आहार, नियमित व्यायाम, पुरेशी झोप, मनशांती आणि सकारात्मकता.
या सगळ्या गोष्टी आपण आपल्या आयुष्यात आणल्या तर आपलं वजन देखील नक्कीच कमी होईल आणि आरोग्यही उत्तमच राहील. Ozempic, मोंजारो अशी औषधे कोणताही चमत्कार घडवत नाहीत मित्रांनो. ही एक मदत असू शकतात आणि तेही डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली. पण त्या औषधांवर अवलंबून राहणं खूप चुकीचं आहे. तुम्ही जर खूपच लठ्ठ असाल, डॉक्टरांनी सांगितलं असेल, इतर उपाय फेल झाले असतील तरच डॉक्टरांच्या सल्ल्याने आणि पूर्ण वैद्यकीय देखरेखीखाली या औषधाचा वापर करा. स्वतःहून ऑनलाईन ऑर्डर करून, दुसऱ्याचं बघून किंवा व्हायरल ट्रेंड पाहून हे औषध घेणं धोकादायक ठरू शकतं. आणि म्हणून शेवटी एवढंच सांगतो, शॉर्टकट सोडून स्वतःसाठी लॉंग टर्म पर्याय निवडा. तुमचं आरोग्य, तुमचं शरीर, त्याला लागतं प्रेम, काळजी, नियमित शिस्त. मित्रांनो, औषधांवर नाही तर तुमच्या बदलांवर विश्वास ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. धन्यवाद.